मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या ह्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक सत्सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी धनंजय रुक्मिणबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर परळी हा मतदारसंघ आहे धनंजय मुंडे यांचा. यावेळेला विशेष म्हणजे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे हे मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री असणार आहेत. याआधी महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातही धनंजय मुंडे मंत्री होते. विधान परिषदेवरून विधानसभेची निवडणूक लढवत धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडे यांचाच पराभव केला होता. त्यानंतर आता दोघेही बहीण बंधू हे देवेंद्र फडणवीसांच्या या सरकारमध्ये मंत्री असणार आहेत. एका अर्थाने बीड जिल्ह्याला ही दोन मंत्रिपदं मिळाली आहेत.
श्री मंगल प्रभात गुमानमल लोढा.